नमस्कार, मी प्रियंका गोरड महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे वास्तू परफेक्ट तर लाईफ परफेक्ट या विषयावरती आणि याच विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आपल्या सर्वांचेच लाडके वास्तू तथास्तूचे वास्तुतज्ञ डॉक्टर मकरंद सरदेशमुख सर. सुरुवातीलाच आपण सरांचं स्वागत करूया. सर, खूप खूप स्वागत आहे आपल्या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
खरं म्हणजे या विषयाकडे आपल्याला नक्कीच वळायचं आहे, मात्र त्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. वास्तू स्पेशलिस्ट मकरंद सरदेशमुख गेल्या 15 वर्षांपासून वास्तू कन्सल्टन्सी देतात. वास्तू व्हिजिटला सर स्वतः येतात, असिस्टंट येत नाहीत आणि ही खरं म्हणजे त्यांची जमेची बाजू आहे. भूमीतील दोष निवारणासाठी जिओपॅथॉलॉजिस्ट ॲडव्हान्स डिग्री सरांनी ग्रीक इन्स्टिट्यूट ऑफ जिओपॅथॉलॉजी इथं घेतलेली आहे. युरोप इथून ही डिग्री खरं म्हणजे सरांनी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे वैदिक वास्तुशास्त्रामध्ये PhD घेतलेली आहे. साध्या सोप्या उपाययोजना आणि शास्त्रशुद्ध मार्गदर्शन यामध्ये सरांची खरं म्हणजे स्पेशालिटी आहे. आजच्या विषयासंदर्भात जर का तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असेल, जरूर विचारा. 02266843333 हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. खरं म्हणजे आजचा विषयच खूप छान आहे. वास्तू स्पेशालिस्ट खरं म्हणजे आपल्या समोर आलेले आहेत आणि सर, जसं आपण मगाशी म्हणालात की वास्तू परफेक्ट तर लाईफ Perfect, आणि हेच लाईफ परफेक्ट करण्यासाठी वास्तू कशा पद्धतीने परफेक्ट असणं महत्त्वाचं आहे.
करेक्ट. Life perfect. Correct. नक्कीच. आपल्याला आपलं जे घर आहे ना, ते अतिशय परफेक्ट पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या घरात राहताय ती वास्तू परफेक्ट असणं गरजेचं आहे. आपण विचार करतो की माझं घर छान पाहिजे, माझं आयुष्य सुंदर पाहिजे, माझ्या चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळायला पाहिजेत, माझं सगळं काही चांगलं पाहिजे, माझी प्रगती पाहिजे. प्रत्येकाला चांगलं व्हावं, माझं चांगलं व्हायला पाहिजे, माझं शुभ व्हायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं.
बरोबर.
पण कधी कोणाला वाटत नाही की माझं वाईट व्हावं, माझं अशुभ व्हावं किंवा मला नोकरीच निघून जावी किंवा मला पैसेच मिळेल. निगेटिव्ह कोणालाही काही व्हावं असं वाटत नाही. प्रत्येकाला वाटतं की माझं चांगलंच व्हायला पाहिजे. मग मित्रांनो, पहिल्यांदा लक्षात ठेवा की तुमचं जर चांगलं व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी तुमच्या परफेक्ट पाहिजेत त्या त्या नियमानुसार. पहिल्यांदा भक्कम तुमचं घर जे नियमानुसार पाहिजे वास्तुशास्त्राच्या, की वास्तुशास्त्राचे नियम आपल्याला माहिती आहेत की निसर्ग नियमानुसार आपलं घर असावं, याचं जे शास्त्र आहे ते वास्तुशास्त्र आहे. हे वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुमचं घर पाहिजे. आणि जी दुसरी वास्तू म्हणजे शरीर, ते शरीरशास्त्राच्या दृष्टीने आपलं शरीरसुद्धा भक्कम आणि परफेक्ट पाहिजे. मग शरीराचं शास्त्र काय येतं की आपण छान खाणे आहे, छान राहणे आहे, चांगले विचार करणे आहे, चांगल्या वास्तूमध्ये राहणं आहे, चांगलं हवामान, चांगल्या आजूबाजूच्या ज्या काही एनर्जी आहेत त्या चांगल्या घेणं. शरीर भक्कम, आपलं घर भक्कम, तर आपलं आयुष्य परफेक्ट राहतं. म्हणून आजचा हा विषय आपल्यासाठी की वास्तू भक्कम, वास्तू परफेक्ट तर आपलं आयुष्य परफेक्ट, हे आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की मी पाहतो की घरामध्ये वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर ना घरामध्ये इतक्या गोष्टी अनबॅलन्स असतात.
कचरा काढलेला असतो परंतु कडेकडेने असतो, अनेक ठिकाणी कोपऱ्यामध्ये तसाच पडलेला असतो, अडगळ भंगार पडलेली असते, नको नको त्या गोष्टी सगळ्या टेरेसवरती साठवून ठेवलेल्या असतात. पोटमाळे उघडून पडले तर 5-5 वर्ष न लागलेले बंद पडलेले TV, इस्तऱ्या कपाटामध्ये इतक्या गोष्टी आज प्रत्येक घरामध्ये या दिसतातच. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं की निगेटिव्ह एनर्जी आपल्या बाजूला राहते आणि मग माझ्या आयुष्यामध्ये चांगलं घडत नाही, माझं नशीबच चांगलं नाही आहे, आमच्या आईवडिलांनी काही करून ठेवलं नाही आहे, आमचं हे आयुष्य असंच जाणार, असे नकारात्मक विचार रोज त्या घरात येत जातात. आणि मग काय होतं की आपल्या मनासारखं घडत नाही. खरं तर मित्रांनो, आपण ज्या जागेत ज्या घरामध्ये राहतो ती घर आपल्यावरती इफेक्ट टाकत असतं. त्यामुळे तुमचं घर तुम्हाला परफेक्ट केलं पाहिजे. योग्य वास्तुतज्ञाला घरी बोलून घराची रंगरंगोटी असेल, घरातल्या सगळ्या गोष्टी हे जर तुम्ही परफेक्ट केलं तर मित्रांनो खरंच तुमचं आयुष्य परफेक्ट होणार आहे. म्हणून आपण ही मालिका आता पाहतोय की वास्तु परफेक्ट तर लाईफ परफेक्ट.
नक्कीच, खरं म्हणजे प्रत्येकालाच आपलं लाईफ परफेक्ट करायचं असतं आणि हा कार्यक्रम पाहिल्यानंतर अनेकांना आपलं मार्गदर्शन देखील हवं असतं.
हो, नक्कीच.
त्यामुळे सर, प्रेक्षकांना जर का आपलं मार्गदर्शन हवं असेल तर त्यासाठीची पद्धत कशा प्रकारची आहे?
येस, नक्कीच तुम्हाला माझी वास्तू कन्सल्टन्सी घ्यायची आहे तर वास्तू तथास्तु पुण्यातल्या ऑफिसला तुम्ही कॉल करू शकता. जर ऑफिसचा नंबर लिहून घ्या, 9021900600 या नंबरवरती कॉल करून तुम्ही वास्तू व्हिजिट किंवा पत्रिका मार्गदर्शनासाठी नक्कीच तुम्ही नाव नोंदणी करू शकता. अपॉइंटमेंटनुसार तुम्हाला यायचं आहे. वास्तू व्हिजिटसाठी प्रत्यक्ष मी तुमच्याकडे येणार आहे, कोणता असिस्टंट येत नाही, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो, थोडंसं वेटिंग पण करायचं आहे. पुण्यात फक्त माझं एकमेव ऑफिस आहे. तुम्हाला तिथला नावनोंदणी करायची आहे, 9021900600. यानंतरनं तुम्हाला माझ्याशी रेग्युलरली टचमध्ये राहायचं असेल तर तुम्ही वास्तू तथास्तु मकरंद सरदेशमुख हे फेसबुकचं पेज लाईक करा. सुंदर सुंदर टिप्स आम्ही रोज देत असतो, वास्तूचे व्हिडिओज असतात, भरपूर मार्गदर्शन तुम्हाला फेसबुकद्वारे चालू असतं, फेसबुक लाईव्ह चालू असतं. तर तुम्ही फेसबुकचं पेज लाईक करा, वास्तू तथास्तु मकरंद सरदेशमुख. आणि हजारो कार्यक्रम आजपर्यंत झालेले सगळे यूट्यूब चॅनलला बघता येईल. यूट्यूब चॅनल याच नावाने आहे, वास्तू तथास्तु मकरंद सरदेशमुख. तर संपर्क करा ऑफिसला. वास्तू व्हिजिटला मी स्वतः येत असतो आणि आपल्याला अतिशय अत्याधुनिक यंत्राद्वारे आपल्या घरामध्ये वास्तू कन्सल्टन्सी केली जाते. हा ऑरा स्कॅनर आहे आणि याचा वापर मी अनेक वर्षापासून करतोय. अशी अत्याधुनिक यंत्र वास्तू कन्सल्टन्सीसाठी वापरली जातात जिथे गरज आहे तिथे. त्यामुळे चला नंबर लिहून घ्या, वास्तू तथास्तूचा 9021900600.
नक्कीच, खरं म्हणजे तुम्हाला देखील सरांकडनं मार्गदर्शन हवं असेल तर स्क्रोलवरती देखील नंबर डिस्प्ले होता, त्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता आणि अगदी सरांकडनं वास्तू व्हिजिट करून घेऊ शकता. खरं म्हणजे असंख्य प्रश्न असतात वास्तू संदर्भातले, पैसा टिकत नाहीये, नोकरी धंद्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत, तोट्यात जात आहेत, मग अशा जेव्हा गोष्टी घडत असतात त्यावेळेला नेमके वास्तुदोष कोणते असतात सर?
करेक्ट. हो, नक्कीच स्थिरता, स्टेबिलिटी नाही असं अनेक वेळेला सर आमची नोकरी टिकत नाही. एक माणूस होता की नोकरीच टिकत नाही त्याची. एक व्यक्ती असा होता की व्यवसाय चालू आहे पण व्यवसाय चढ उतार चालू आहेत, घरामध्ये सुख नाही आहे, शांती नाही आहे, बरेचसे प्रयत्न करतो पण टिकत नाही. म्हणजे येणं चालू आहे, इन्कमिंग चालू आहे, पण आलेलं टिकत नाही आहे.
बरं,
तर मित्रांनो, याचा थेट संबंध आपल्या घराच्या स्थिर असणाऱ्या दिशेवरती आहे. स्थिर दिशा कोणती आहे? ज्याला चल नाही, जी अचल दिशा कोणती आहे? दक्षिण आणि पश्चिम, म्हणजे या दोन्हीचा जो कॉर्नर आहे तो नैऋत्य दिशा. साऊथ वेस्ट नैऋत्य दिशा जर तुमची दोषयुक्त असेल, डिस्टर्ब असेल, त्या ठिकाणी आले किचन आलेलं आहे, त्या ठिकाणी आपलं टॉयलेट आलेलं आहे किंवा ओपन स्पेस आलेली आहे, त्या ठिकाणी बाल्कनी आलेली आहे, त्याच ठिकाणी जर स्वयंपाक खोली आली असेल, तुमची बेडरूम नसेल, नैऋत्य दिशेतून एंट्रन्स असेल, नैऋत्य दिशेला तुम्ही सेप्टिक टँक ठेवली आहे, नैऋत्य दिशेला पाण्याची टाकी ठेवली आहे, नैऋत्य दिशेमध्ये भरपूर मोकळी जागा सोडली, विविध प्रकारचे दोष जर घराच्या नैऋत्य दिशेमध्ये आले तर ह्या घटना घडतात की नोकरी लागतीये परंतु ती सुटतीये, नोकरीमध्ये गेल्यानंतर अडथळे आहेत, मुलांची लग्न होत नाही आहेत, आपण भरपूर पैसे साठवतोय, कुठेतरी चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्ट होऊन जातात, नैऋत्य दिशेच्या दोषामुळे होतं. एक माणसाचे जवळपास 24 ते 25 लाख रुपये एका ठिकाणी एफडीमध्ये अडकलेले आहेत. त्याच्या घराची तपासणी केली असता त्याच्या नैऋत्य दिशेला खूप मोठी टेरेस दिसली मला. कारण नैऋत्य दिशा कोणाची आहे? घराच्या मालकाची झोपण्याची जागा आणि तिजोरीची जागा. ती जर मोकळी पडली, तिथे जर दरवाजा असेल, तिथे खिडक्या असेल आणि त्या ठिकाणी मोकळा हॉल आला असेल तर काय होतं की नैऋत्य दिशा ही दुर्बळ होते. साऊथ वेस्ट हा झोन आपल्या नाभिस्थानाच्या खालचा आहे. वास्तुपुरुषाची प्रतिमा पाहिली तर नैऋत्य दिशा ही त्याच्या झोपण्याची जागा आहे, त्या ठिकाणी आहेत ते आपले पाय आहेत, नाभिस्थानाच्या खालचं अंग आहे. नैऋत्य दिशेमध्ये जर दोष आले तर आजारपण या पद्धतीचं होतं. त्यामुळे यामधले बदल आपण स्वतःहून कोणते करू नयेत. योग्य वास्तुतज्ञाला घरी वास्तू व्हिजिटला बोलवावं. प्रत्यक्ष नक्की काय दोष आहे, कारण घरामध्ये फक्त आमची ईशान्य कट आहे, फक्त आग्नेय कट आहे किंवा आमचं किचन ईशान्येला आहे, हा एकच दोष नसतो, तर सराउंड कन्सल्टन्सी लागते. कारण माझ्याकडे मी वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर उमऱ्यापासून ते त्यांच्या तिजोरीपर्यंत, देवघरातल्या देवापासून ते बेडच्या खाली तुम्ही काय ठेवलंय इथपर्यंत सगळ्या गोष्टी A to Z बघितल्या जातात. किचन ट्रॉलीला रंग कुठला आहे, तुम्ही घरात कोणते पडदे कुठे लावलेले आहेत, तुमच्या घरामध्ये अडगळ भंगार कोणी कुठे ठेवली आहे का तुम्ही, या सर्व यंत्राद्वारे निगेटिव्ह झोन्स कुठे आहेत ते पॉझिटिव्ह कसे करायचे, संपूर्ण परफेक्टली टेक्निकसाठी वेळ दिला जातो. त्यामुळे मित्रांनो, योग्य वास्तू कन्सल्टन्सी घेऊन नक्कीच हे वास्तू तथास्तु तुम्हाला मार्गदर्शन घेऊ शकता.
नक्कीच. कार्यक्रमामध्ये एक फोन घेऊयात. मीनाक्षी यांचा फोन येतोय आपल्याला. ताई बोला, आपला प्रश्न विचारा.
हां, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हां नमस्कार, बोला बोला.
नमस्कार गुरुजी. हां सर, आमचं बाथरूम जे आहे ना सर, नैऋत्य दिशेला आहे.
बरं बरं,
मग त्यामुळं ना आता घरात तेवढं प्रॉब्लेम व्हायला लागले सर, आजारीपणा खूप वाढला आहे.
प्रॉब्लेम काय चालू आहे?
आजारपणा खूप वाढला आहे आणि रिलेशनमध्ये थोडंसं दुरावा व्हायला लागलाय सर.
आजार.
बरं, आजारपण म्हणजे सांध्यांचे विकार आहेत, पोटाच्या खालचे आजार आहेत, गुडघ्याचे आजार आहेत, मुंग्या येतात, बरोबर.
गुडघ्याचं आणि गुडघ्याचं विकार आणि हातापायाला मुंग्या येणं.
नैऋत्य दिशेला तुमचं जो दोष आहे त्याच्यावर तुम्ही छोटासा उपाय सांगतो. वास्तू व्हिजिट करून आपलं हे सगळं बघितलं पाहिजे. सध्या त्या ठिकाणी असला निळा रंग किंवा त्या ठिकाणी असणारं पाणी जरा थोडंसं कमी करा. नैऋत्य दिशेमध्ये आपल्याला जेवढं जडत्व वाढता येईल, जर बाथरूम असेल तर बाथरूमच्या वरती आपल्याला काही वस्तू म्हणजे वजन म्हणून ठेवता येऊ शकतं. ईशान्येप्रमाणे नैऋत्य दिशा महत्त्वाची आहे, त्यामुळे नैऋत्य दिशेमधले अडगळ भंगार काढा. योग्य आपण वास्तू व्हिजिट घेऊयात आणि प्रत्यक्ष मार्गदर्शन करूयात. सध्या गुरु उपासना करा. नैऋत्य दिशा ही पितृस्थान आहे. आई वडिलांचं स्मरण करू शकता किंवा आपल्या घरामध्ये आई वडील असतील तर त्यांनाही तुम्ही नमस्कार करू शकता, कारण गुरुस्थान पितृस्थान नैऋत्य दिशा आहे. गुरुची उपासना करा. प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करून आपण नक्की करूयात. आणि घरातल्या व्यक्तीला दक्षिण पश्चिमेत झोपवा, उत्तर पूर्व ईशान्येमध्ये झोपू नका. उत्तरेला पाय करून झोपणं गरजेचं आहे.
नक्कीच. खरं म्हणजे सर, काही घरांमध्ये आपण पाहिलं तर सतत भांडणं असतात, सतत चिडचिड असते.
हो, चिडचिड असते,
असं वाटतं की म्हणजे मानसिक स्थैर्यच त्यांच्या घरामध्ये नाहीये. म्हणजे बाहेर असताना खूप छान असतात, मात्र घरामध्ये गेल्यानंतर ती चिडचिड चालू होते.
करेक्ट, छान छान चिडचिड सुरू होते.
नेमके वास्तुदोष जे आहेत ते कोणते आहेत ज्यामुळे अशा सगळ्या गोष्टी घडतात?
नक्कीच प्रश्न खूप तुझा चांगला आहे. घरामध्ये चिडचिड चालू आहे, वादविवाद चालू आहेत, भांडणं चालू आहेत आणि वाद अगदी कोर्टापर्यंत जाऊन पोचलेत. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा जर आपण इफेक्ट पाहिला तर कुणी याच्यावर आपल्या करणी केलेली नाही आहे किंवा कोणी दुसऱ्या कोणामुळे नाही, हे वाद आपल्यामुळेच चालू आहेत. याचं कारण असं आहे की तुमच्या घरामध्ये तुमच्या ईशान्य दिशेमध्ये, घराच्या आग्नेय दिशेमध्ये आणि नैऋत्य दिशेमध्ये काय दोष आहे या सगळ्या गोष्टींमुळे घडतं. मन बिघडणे हे कशावरती आहे तर घराची उत्तर दिशा बंद आहे, घराच्या ईशान्य दिशेला टॉयलेट आहे, ईशान्य दिशेला वजन आहे, किंवा एखाद्या घरामध्ये खूप डार्क रंग वापरलेत, तुम्ही खूप रंग असे वापरलेत की इकडे लाल आहे, तिकडे निळा आहे, इकडे पिवळा आहे, अशा पद्धतीने जर रंग घरामध्ये असतील तर हे वादविवाद वाढू शकतात. 7 ते 8 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, मी त्या घरात वास्तू व्हिजिटला गेलेलो होतो आणि त्यांचा एकच प्रश्न असा होता की सर आमच्या घरामध्ये चिडचिड भरपूर आहे. मी त्यांना गेल्यानंतर पहिल्यांदा विचारलं की घरामध्ये वादविवाद किती होत आहेत, घरामध्ये भांडणं किती आहेत. सर तुम्ही जे बोलला ते एकदम करेक्ट आहे, कारण त्यांच्या घरामध्ये गेल्या गेल्या उजव्या भिंतीला सगळीकडे लाल रंग ठेवला होता. लाल रंगाची संपूर्ण भिंत होती, जवळपास ती 12 ते 15 फुटाची वॉल लाल रंगाची केली होती. घरामध्ये लाल रंगाचा प्रभाव मेन पाय पुसण्यापासून भरपूर ठेवलेला होता. पाय पुसणं लाल रंगाचं, फ्लॉवर पॉट लाल रंगाचा, सगळा प्रभाव डार्क रंगाचा आल्यामुळे मग काय होणार की आपलं मन शांत राहतं केव्हा आपण निसर्ग सानिध्यात हिरवा रंग बघतो, आकाशाकडे बघतो तेव्हा छान वाटतं, समुद्र किनारी जातो, नदी किनारी जातो, मन शांत होतं.
बापरे!
आणि ते जर धगधगता अग्नी पेटलेला आहे, मग चिता असेल किंवा होळीचं असेल किंवा आपल्या घरातला गॅस पेटला असेल, त्याच्याकडे बघताना आपलं मन तापलेलं असतं. कारण समोर जे एलिमेंट येते त्यानुसार आपल्यामध्ये रिॲक्शन घडते. कधी बघा लहान बाळाकडे तुम्ही हसून बघितलं तर ते बाळ हसतं तुमच्याकडे, आणि त्या लहान बाळाकडे तुम्ही रागवून बघितलं तर बाळ रडायला सुरुवात करतं.
ॲक्शन तशी रिॲक्शन असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर असे डार्क रंग पण यूज केले तर आपल्या घरामध्ये वादविवाद होणारच आहेत. हे वास्तुदोषाचंच एक परिणाम आहे. यामधलं संशोधन अतिशय महत्त्वाचं आहे की कशामुळे नक्की काय घडतंय. ह्याला परफेक्टली सगळं बदल करणे आणि आपल्या आयुष्यामध्ये बदल करणे यामुळेच आपलं सुखसमृद्धीदायक आयुष्य होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, वास्तू परफेक्ट तुमची पाहिजे. जे घरात तुम्ही राहताय ना ते घर अतिशय परफेक्ट पाहिजे. त्या घरात गडबड असेल तर तुमच्या आयुष्यात गडबड कायम होणार आहे.
नक्कीच. आणि अनेक वेळा मकरंद सर आपण सांगत असता वास्तूला जितकं महत्त्व दिलं पाहिजे तितकंच त्याच्यामध्ये असणाऱ्या वस्तूंना देखील महत्त्व दिलं पाहिजे, त्यांच्या ठिकाणांना ते कुठे आहे त्याला देखील महत्त्व दिलं पाहिजे.
हो, नक्कीच, 100%.
खरं म्हणजे मकरंद सर आले म्हटल्यानंतर आपल्याला टिप्स या दिल्या जातात आणि आजची टिप्स नेमकी कुठल्या असणार आहेत त्याकडे आपल्याला नक्की वळायचं. मात्र ब्रेकची वेळ झाले, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खरं म्हणजे कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला मकरंद सरदेशमुख सर खूप छान असं मार्गदर्शन करतच आहेत आणि कार्यक्रमाच्या नंतर देखील ते सातत्याने या प्रेक्षकांसाठी मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे सरांचं फेसबुक पेज असेल किंवा सरांचं यूट्यूब चॅनल असेल हे देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. सर, जसा आपला मगाशी विषय चालला होता वास्तू संदर्भातला, तर वास्तू ही घराचीही असते, वास्तू ही कारखान्याचीही असते.
हो, करेक्ट.
एखाद्या कारखान्यामध्ये जर का त्या मालकाला लॉस सातत्याने होत असेल तर त्याने कारखान्याच्या वास्तूबरोबर घराचे वास्तू कन्सल्टन्सी करणं देखील तितकंच गरजेचं असतं का?
हो, नक्कीच. कारण तुमच्या नावावर जी वास्तू आहे, कोणती वास्तू असू दे, ती परफेक्ट असणं गरजेचं आहे.
बरोबर.
आता इंडस्ट्रीमध्ये प्रॉब्लेम चालू आहे, कारखान्यामध्ये कामगारांचे प्रॉब्लेम चालू आहेत, फायनान्शियल लॉस चालू आहे किंवा इतर काही गडबडी चालू आहेत, तर त्याच्यासाठी तुमचा कारखाना हा वास्तुशास्त्रानुसार प्रत्यक्ष व्हिजिट करून प्रत्येक कानाकोपरा हा बघितला पाहिजे की मशिनरी कुठे ठेवल्या, तुमचे कुलिंग प्लांट कुठे आलेला आहे, तुम्ही फायर झोनमध्ये अग्नी आलेला आहे का नाही आहे, तुमची केबिन कुठे, अख्खा कारखाना वास्तूनुसार हा केलाच पाहिजे. परंतु याच्यावर त्या मालकाचं घर, इंडस्ट्रीबरोबर त्याचा रेसिडेन्ससुद्धा तपासला पाहिजे. नाही तर काय होतं की त्याच्या घरात प्रॉब्लेम आहे, त्याचे ॲक्शन तिकडे कंपनीमध्ये होते आणि कंपनीतल्या प्रॉब्लेमचे सुद्धा रिॲक्शन इथे घरामध्ये होते. दोन्ही वास्तू करेक्टली बॅलन्स असतील तर ग्रोथ व्हायला सुरुवात होऊन जाते. त्यामुळे माझ्याकडे येणारा प्रत्येक बिझनेसमन, इंडस्ट्रियालिस्ट किंवा कोणताही बिल्डर असेल किंवा कुठलीही व्यक्ती असेल जी व्यवसायामध्ये, मी त्याला सांगतो की तुझं व्यवसायाची जागा आणि रेसिडेन्स हे दोन्ही वास्तू कन्सल्टन्सी करून घेतले पाहिजे. त्यामुळे कर्जबाजारी होणे किंवा कामगारांनी संप करणे किंवा फायनान्शियल प्रॉब्लेम येणे, या सगळ्या गोष्टी एकमेकांशी कनेक्टेड असल्यामुळे घराचे दोष बिझनेस आणि बिझनेसचे दोष घर या दोन्हीवरती इफेक्ट होतो. त्यामुळे दोन्हीची वास्तू कन्सल्टन्सी केली तर आपण लवकर चांगले परिणाम मिळू शकतात आणि त्यातनं आपण लवकर बाहेर पडू शकतो.
नक्कीच. खरं म्हणजे सर, आजचा विषय जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, खूप फायद्याचा आहे आणि खरं म्हणजे असे काय अनेकांना आपण मार्गदर्शन केलेलं आहे, अनेकांना वास्तू व्हिजिट करून संकटातून बाहेर काढलेलं आहे.
करेक्ट, बरोबर, करेक्ट.
असं एखादं लक्षात राहिलेलं उदाहरण आहे का?
अशी भरपूर उदाहरणं आहेत. या माझ्या वेबसाईटवरती किंवा फेसबुकवरती लोकांचे रिव्ह्यूज तुम्ही वाचू शकता. एक छोटंसं मी उदाहरण सांगतो की आपल्याला घर किती महत्त्वाचं आहे, रेसिडेन्स किती महत्त्वाचा आहे. एका वास्तू व्हिजिटला गेलो होतो तर त्या व्यक्तीचे जे जे काही मार्गदर्शन त्याला द्यायचं होतं मी नक्की दिलं. छोटंसं घर होतं, एका स्लम एरियामध्ये होतं. आजूबाजूचा सराउंड आणि वास्तू आपल्यावरती कसा इफेक्ट टाकते हे तुम्ही लक्षात घ्या. त्या एरियामध्ये त्याचा विषय असा होता की सर माझं इथे लोन होत नाही आहे, मला इथे क्रेडिट कार्ड मिळत नाही आहे किंवा मला कुठलंही टेंडर भरताना अडचण येते, मी वास्तू तर इथे माझी सगळी व्यवस्थित केलेली आहे, सगळ्या बेसिक गोष्टी आहेत. तर एकंदरीत पाहिलं मी त्याला एक उपाय दिलेला होता की म्हणलं तुझ्याकडे बँकांचं लोन मिळत नाही आहे, तू एक दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होऊन जा. त्यांनी 1 and 2 BHK कुठं तर दुसरीकडे फ्लॅट घेतला, तो एरिया सोडला आणि त्यांनी दुसरीकडे शिफ्ट झाला. त्याचं बँकेचं लोन झालं, त्याचं क्रेडिट कार्ड दिलं, त्याच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या तिथं व्यवस्थित व्हायला सुरुवात झाल्या. वास्तूनुसार असणाऱ्या त्या फ्लॅटमध्ये तो शिफ्ट झाला. या जागी काय होतं की वास्तूनुसार ती जागा त्याची करू शकत होतो, पण आजूबाजूला स्लम एरिया होता. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की स्लम एरियामध्ये बऱ्याचशा बँका तिथे लोन देत नाहीत किंवा सराउंड बघून जागा बघून देतात. म्हणजे काय होतं की त्या माणसाचं लक किंवा त्याच्या काही गोष्टी आहेत ते त्याच्याबरोबर होत्या, फक्त सराउंडमुळे या गडबडी होत होत्या. म्हणजे तुमच्या घरातली आतली आणि बाहेरची या दोन्हीही जागा खूप महत्त्वाच्या आहेत. त्याला 1 and 2 BHKमध्ये तो शिफ्ट झाला ना चांगल्या सोसायटीमध्ये, मग बँकांचा काय आणि त्या सगळ्यांचा काय, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. त्यामुळे मित्रांनो तुमचं घर इतकं महत्त्वाचं आहे की नुसतंच तुम्ही आतल्या गोष्टी व्यवस्थित करून उपयोग नाही, बाहेरचं सुद्धा सुंदर चांगलं असणं गरजेचं आहे. त्यामुळे घर घेताना नुसतंच घर घेऊ नका, आतल्या सगळ्या गोष्टी आणि बाहेरच्या गोष्टी वास्तुतज्ञाला विचारून नक्की करू शकता.
नक्कीच. खरं म्हणजे सर, तुम्ही आल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट असते प्रेक्षकांसाठी आणि उत्सुकता देखील असते, ती म्हणजे टीपची.
एनर्जी टिप्सची, हो.
आजची टीप नेमकी काय असणार आहे?
वास्तुतथास्तूच्या असा टिप्स तुम्हाला मी सांगतोय की तुम्हाला फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचं आहे. फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचं आहे तर तुम्हाला तांब्याच्या डिशमध्ये 5 रुपयाचे $21 ठेवायचे आहेत आणि तो रोज पूजेमध्ये ठेवायचे आहेत. रोज बाहेर पडताना पैसे घेतल्याशिवाय बाहेर पडू नका, कारण तुमच्याकडे जर लक्ष्मी तुम्हाला आणायची असेल तर खिशात काही ना काहीतरी पैसे ठेवून आपल्या बाहेर पडायचं आहे. यासाठी मी पूर्वी एक उपाय सांगितलं तर हजारो लोकांनी केला, ज्याचा फायदा भरपूर आहे. तुम्हाला पिवळ्या कापडामध्ये 10 रुपयाचे 5 कॉईन हळकुंडासहित आणि कापुरासहित गुंडाळून आपल्या खिशात ठेवायचे. भंडाऱ्याची पुडी येते तशी तुम्ही पिवळी पुडी तुमच्या ह्याच्यामध्ये बांधून ठेवू शकता. धनवृद्धी होण्याच्या दृष्टीने घरातल्या लक्ष्मीला तुम्ही सुखी ठेवा, जे अतिशय महत्त्वाचं आहे. घरामध्ये पाण्यामध्ये तुळशीचं पान ठेवा. आता आपल्याला बराचसा उन्हाळ्याचा त्रास चालू आहे, त्यामुळे शीतलता आपल्याला मिळण्याच्या दृष्टीने आपल्याला तुळस खाणे, घरामध्ये तुळशी भरपूर लावणे, निगेटिव्ह एनर्जी क्लिअर करणे यासारख्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत की वास्तू व्हिजिटला आल्यानंतर मी प्रत्यक्ष तुम्हाला सांगत असतो. दुसरी गोष्ट, सकाळच्या वेळात गायत्री मंत्रसुद्धा नक्की लावा. तुम्ही घरामध्ये घंटा वाजवू शकता.
घरामध्ये देवपूजा होणं गरजेचं आहे. पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला होणं गरजेचं आहे. दक्षिण, पश्चिम, उत्तरेला कुठे असं देवघर टांगू नका. माझ्या फेसबुकला पेजला तुम्ही लाईक केलं तर भरपूर वास्तूचे टिप्स तुम्हाला रोज पाहायला मिळतात. यामध्ये मित्रांनो महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्या घरामध्ये जे काही पैसे येतात ते आल्यानंतर देवासमोर सुद्धा ठेवा आणि मग तुम्ही ते वापरायला चालू करा. आणि तुमच्या मनात जे विचार येतात त्यानुसार तुमच्या आयुष्यात घडतं. प्रत्येक गोष्टीला नाही म्हणणं सोडून द्या. प्रत्येक गोष्टीला तुम्ही होऊ शकत नाही, होणार नाही, जमणार नाही, आमच्या आयुष्यात काही लिहिलं नाही, आमच्या बापजन्मी काही लिहिलं नाही, सब छोड दो. तुम्ही तुमचं नशीब लिहू शकता, हे तुमच्या हातात आहे. कारण तुम्ही जे विचार करता तसं घडतं आणि जे वाईट विचार करतात ते तसंच घड. आता मला गाडी मिळणार नाही, माझं आता सिग्नल लागणार, ट्रॅफिक लागणार, मी पोचणार नाही. You think first की नाही, मला उशीर झालेला आहे पण तो काही चुकीमुळे झालेला नाही, मला आता ही गाडी मिळणार, मी वेळेत पोचणार आणि माझं चांगलं होणार. याचबरोबर सध्या आता वेकेशनचा टाईम आहे, त्यामुळे तुमच्या फॅमिलीला वेळ द्यायचा आहे. आता या सुट्टीमध्ये तुम्हाला वेकेशनमध्ये फॅमिलीबरोबर कुठे ट्रिपला जायचं आहे. आज भारतामध्ये एवढी ठिकाणं आहेत सगळीकडे. ज्यांना फॅमिलीवरती पैसे खर्च करायला जमतात त्यांची प्रगती भरपूर होते. आपण फक्त पैसे ठेवलेत बाजूला आणि पुढे कधीतरी लागतील, पण आज त्या मुलांना वेळ देणं गरजेचं आहे, त्या फॅमिलीला सुखी करणं गरजेचं आहे. एक छोटीशी 2 दिवसाची तुम्ही समुद्रकिनारी ट्रिप देखील केली तर घरामध्ये चैतन्य होतं. कारण म्हणलं जातं की घोडा का अडला आणि भाकरी का करपली न फिरवल्यामुळे. बायका पोरं चिडचिड करतायत, घरामध्ये वादविवाद चालू आहेत, कशामुळे? तर तुम्ही त्यांना बाहेर घेऊन जात नाही, वेगळं वातावरण त्यांना दाखवत नाही. वातावरण बदललं की माणसामध्ये बदल करतो. बागेमध्ये जा, शॉपिंग मॉलला जा, खरेदीला जा, बघा थोडंसं चैतन्य येतं. कारण हे जे शरीर आहे ना, ते शरीराला बदल सर्वात महत्त्वाचा आहे. आपण कपडे बदलतो, कानातले इयरिंग्स बदलतो, आपण ह्या सगळ्या गोष्टी चेंज करतो डेली. ह्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह केल्यामुळे आपल्याला खूप खूप चांगल्या गोष्टी येतात. त्यामुळे मित्रांनो, पैसा कमवताय ना तर आपल्या फॅमिलीसाठी खर्च करा, स्वतःसाठी खर्च करा, स्वतःच्या आनंदासाठी खर्च करा. कारण नेहमी जो ॲडमिट झालेला पेशंट असतो तो नेहमी विचार करतो की मी आजपर्यंत काही केलं नाही, फक्त पैसे जमवत गेलो, माझ्या फॅमिलीला काही करू शकलो नाही, आता माझी जायची वेळ आली. तर मित्रांनो, कल किसने देखा है, आपली फॅमिली ही सर्वात महत्त्वाची आहे. आपल्या घरातली गृहलक्ष्मी सुखी तर अष्टलक्ष्मी सुखी. त्यामुळे 3 गोष्टी लक्षात ठेवा, आपलं शरीर, आपली फॅमिली आणि आपले घर. याच्याशिवाय आयुष्यात काही महत्त्वाचं नाही आहे. आणि याच्या आयुष्यात ह्या 3 गोष्टी तुम्ही भक्कम ठेवल्या ना तर तुमच्यासारखं कोणी राजा माणूस बनणार नाही. तुम्ही मोठे उद्योजक बनू शकता. मोठमोठ्या उद्योजकांचं किंवा मोठ्या व्यक्तींचं जर तुम्ही विचार केला तर लक्षात घ्या, यांनी या तिन्ही गोष्टी परफेक्ट केलेल्या आहेत. स्वतःचं शरीर भक्कम ठेवलेलं आहे, स्वतःची फॅमिली भक्कम ठेवली आहे आणि आपलं घर अतिशय परफेक्ट ठेवलं आहे. एवढं 3 भक्कम करा, देवाच्या कृपेने तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही.
नक्कीच. खरं म्हणजे सर, ज्यावेळेला आपण टिप्स सांगत असता त्यावेळेला एकूणच पॉझिटिव्हिटी जी आहे ती निर्माण होते आणि प्रत्येकामध्ये ती निर्माण होते सर.
100% करेक्ट.
आणि त्यामुळेच अनेक असे प्रेक्षक आहेत त्यांना देखील आता निगेटिव्हिटीमधनं जात असताना कुठेतरी पॉझिटिव्हिटी त्यांना हवी आहे, निगेटिव्हिटी घालवायची आहे, त्यासाठी त्यांना आपल्याला भेटायचं.
येस येस, नक्कीच, करेक्ट.
तर पुन्हा एकदा सांगा ती प्रोसेस काय.
येस येस. आता आपल्याला वास्तू तथास्तु कन्सल्टन्सी घ्यायची म्हणजे मला तुम्हाला घरी बोलवायचं आहे.
तर वास्तू व्हिजिटला मी स्वतःच तुमच्याकडे येणार आहे. तर अपॉइंटमेंटसाठी तुम्ही ऑफिसला कॉल करा 9021900600. vastutathastu.com website बघू शकता आणि नावनोंदणी करण्यासाठी तुम्हाला डायरेक्टली फोन करायचा आहे, ऑफिसला यायची गरज नाही आहे. पुण्यात सदाशिव पेठेमध्ये माझं ऑफिस आहे, लोकमान्य नगरला. क्वालिफाईड स्टाफ तिथे बसलेला आहे. तो नंबर जो आहे तो कस्टमर केअरचा नंबर आहे, त्यावरती मेसेज किंवा व्हॉट्सअपसाठी नाही आहे. इतर नंबर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. आणि तुम्हाला जे नावनोंदणी करायची ती नावनोंदणी झाल्यानंतर ना अपॉइंटमेंटनुसार तुम्ही यायचं आहे. पत्रिका बघायची तर पत्रिकेसाठी जो नंबर लावायचा आहे तो तुमची वेळ आली, नंबर आला की आपण करू शकतो. ऑल ओव्हर महाराष्ट्र, भारतात मी सगळीकडे वास्तू व्हिजिटला जातो. कराड, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी कुठंही असलं, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, दादर सगळीकडे वास्तुतथास्तु तुम्हाला परफेक्ट कन्सल्टन्सी मिळणार आहे. नंबर लिहून घ्या, 9021900600.
नक्कीच. खरं म्हणजे सर, या आजच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत देखील आपण खूप छान अशी माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
येस, हो, येस. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आज वेळ झालेली आहे, इथेच थांबण्याची, पुन्हा भेटणार आहोत, मात्र आज आपली इथेच रजा घेते. नमस्कार.